हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मस्त ना, मजेत ना? सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आता आमचा सकाळचा चालू आहे नाश्ता प्लस जेवण, कारण जेव्हा ताटं करून आणलो त्याच वेळे ह्या पोरायले केळं दिसले तर आधी आम्ही केळं खाणार आणि मग जेवण करणार असा ठरला यायचा. आणि मग केळं खात बसले. आणि मी आपला रात्रीचा होता भात फोडणी टाकलो, त्याच्यामध्ये गोबीची भाजी टाकलो, रात्रीची उरली होती तेच, आणि खात बसलो मी मस्त निवांत. इकडं पलंगावर येऊन फॅन लावून बसलो आणि ते तिकडं टी व्ही पाहत बसले. का त्याचा झापड झापड चालू राहते नुसता दिवसभर कार्टून.
राहा मग समजेल तुम्हाला.
तर आज आणलो होतो आलू, सतरा किलो आलू आणलो, त्याच्यामधले थोडेसेच बटाटे त्याचे वेपर्स करीन म्हणून ठरवलो ना, कारण की उशीर झाला होता खूप, त्याच्यामुळं थोडशाच बट बटाट्याचा केलो.
मदत करत आहो तुम्हीच करा आता, दिवसभर करा हे एवढे पोटली पोटली. नाही म्हणलं तर तरी मधी मच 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 चालू आहे.
आणि हे पोरं मला अजिबात करू देत नव्हते. पहा ना कसे मधी मधी मिचमिच करतेत.
मी झोपतो आता जाऊन. नाही कर तू, आवड आहे ना कर.
मी करत होतो तर करता करता ते ती मधी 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 येत तर उठलो मी, करा म्हणलो तुम्हीच, मी नाही करत म्हणलो तर करतो नाही म्हणतेत बापा, ठीक आहे म्हणतेत, करतून म्हणतेत ना ते. पाय एक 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 काढत बसली आहे माऊली.
सर का उठा आता, शेवटची म्हणत आहो.
करा म्हणलो, मी जातो म्हणलो तिकडं झोपतो म्हणलो जाऊन.
जा तू तर उठा तू तू.
तर मग शेवटीचा छंद श श्रावणीचा छंद संपला, आवड गेली तिची कराची, कर म्हणते आता तूच. तर आता बसलो पहा, पटापट शिरलो, चार आलू शिरलो शिरलो का पटकनच्या चार आलूची चिप्स करत गेलो. आणि हे सालही ठेवलो बरं, ते सालही करणं मस्त म उपयोगी राहतात ना, चेहऱ्या बिहऱ्याले पावडर करून लावायचा म्हणून मी एक नाही का व्हिडिओ पाहिलं होतं यूट्यूबवरच. तर ते सालही मस्त नाही का आता छान धुवून मी नाही का तेही वारू टाकणार आहो. तर अशा प्रकारे पहा एवढ्या गंजभर हे आलूचे चिप्स केलो.
ते टाक त्याच्यात.
आता मस्त गरम पाण्यामध्ये उकडत छान मीठ बीट टाकलो याच्यामध्ये. पण आता एव सगळ्यात मोठा म्हणजे उन्हामध्ये नेऊन एक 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 चिप्स ठेवायचा जाऊन, सगळ्यात जास्त तो अवघड काम आहे. आणि एवढी ऊन आहे आता वर, तुम्हाला नाही का वर गेलो का दाखवतोस, एवढी ऊन आहे वर. आणि एक तर आज लाईटही गेली आहे, लाईट नसल्यामुळं पाणी पाणी नाही आहे, आणि पाणी नसल्यामुळं थोडंसं नाही का काटकसरीनं असं वापरत राहावं लागत आहे.
बापरे, का जशी ऊन लागते वर.
तर बरं आहे बापा, घरी इन्व्हर्टर तरी आहे,
मस्त ऊन आहे बा. मी छत्री सुद्धा घेऊन आलो. पाय माझे चिप्स.
नाही तर काही खरंच नाही. ते पाहता अशा प्रकारे झाले माझे वारू टाकून. मस्त ऊन, मस्त म्हणजे मस्तच ऊन वर.
बटाट्याचे साली पण वाळू टाकलो मी.
तर छत्री बित्री आणून टावेल गुंडाळून छत्री गुण घेऊन आलो होतो वर.
ते आता नाही का भुरका करून चेहऱ्याला पेस्ट लावत जा आता, जा मस्त मस्त भुरा भुरा व्हायचा.
हे बा केळे ह्याचे केळीचेच म्हणतो मा बटाट्याचे नाही का सालही वारू टाकलो, मस्त चेहऱ्याले नाही का हे करून लावत जातो जा,
मग छत्री आणलो होतो वर, आता खाली चाललो तर छत्री ठेवतो येथे, हव्यानं नाही तर उडून जाईल.
मस्त भुरी भुरी होतो हे चेहऱ्याले लावतो ना, ह्याची पावडर.